माझ्या गँगला तुम्ही कसं काय नोटीस देताय, कशी काय देऊ शकताय तुम्ही नोटीस? आणि म्हणून फडफडफड करू नको. हा आपला ते गुमान, आपला ते शहागडमध्ये जा, मस्त आयुष्य आराम, संध्याकाळी बायका हे मजा मस्त करत राहा आपली हरकत. बाजूला जे डंपर उभे राहतात ते कुणाचे आहेत? किंवा तो जर मी आता बोलले तर तिथं करणार नाही, दुसरीकडे त्याची जागा शिफ्ट करेल. तू उघड्यावर नाही राहत रे. तू काल सकाळी ना नाटक केलं, परवा दिवशीच्या सकाळी त्या घरात जायचं आणि संध्याकाळी पुन्हा त्या सरपंचाच्या तिथं त्या ड्रॅगन फ्रूटच्या वावरात जाऊन तू बाईट दिली. म्हणजे दिलेलं आहे ना ते वाकडेश्वर बाबांनीच दिलेलं आहे. हा, आणि ते आपलं तू ठेवलेलं आहे. शिवाय तू समाजाकडनं जे जमा केलं ना आंदोलनाच्या नावावर, उपोषणाच्या नावावर, ते बाकीचं तुझं ते नेते मंडळी पुरवत होते तुला सगळं, ज्या ज्या भागात तू जात होता त्या त्या भागात मुंबईला जाता मायावर ईडी लावताय, मायावर सीडी लावताय, नाही त्या ईडीची लावली बिडीन काय काय आईला असं करू. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवे. कारण काय झालं माहिती का, सकाळी असं तो जो चलबिचल झालेला त्याचं ते पत्रकार परिषद बघितली ना, जरा समाधान वाटलं मनाला. कारण हा चलबिचल झाला की मला फार समाधान वाटतं, त्याचं खोटं सगळं मग त्यावेळेला बाहेर येत असं. आणि ज्या पद्धतीत आज तो फडणवीस साहेबांना, ए तुला इतक्या दिवस बोललो नाही, तुझा सन्मानच केला, तुला आता दाखवतो. हा म्हणतो मी इतक्या दिवस तुला काहीच बोललो नाही, तुझा सन्मान केला. मग ते टन्ना हाणला, चिन्ना हाणला, ढँड ते काय होतं भंगा, काय होतं ते होतं काय, किती एका सुद्धा तुझ्या पत्रकार परिषदेमध्ये दोन हजार तेवीसच्या तू त्यांना चांगला बोलला नाही. दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस पर्यंत, दोन हजार बावीसचा अर्ध ते दोन हजार तेवीस पूर्ण तू एका सुद्धा पत्रकार परिषदेमध्ये फडणवीस साहेबांना चांगला बोलला नाही. गलिच्छ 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 त्या माणसाने ऐकून घेतलं. आणि आज तो म्हणतो मी तुला काही बोललोच नाही. अच्छा बरं, याचं चलबिचल होण्याचं कारण तुम्हाला माहिती आहे का? तर ऐका, जास्तीत जास्त लवकर जोडा. कदाचित काम करत असतील काही लोक, त्यामुळे जोडल्या जाणार नाहीत, परंतु जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा, विनंती करेल सगळ्यांना. ह्याचं चलबिचल होण्याचं कारण म्हणजे काल नवनीत कावत यांनी बीडच्या ऐंशी गुंडांना नोटीस दिल्यात. त्याच्याबद्दल त्याच्यामध्ये ऐंशीचे ऐंशी गुंड नाही आहेत, त्याच्यामध्ये काही लोक याच्यासोबत जोडल्या गेली होती आंदोलनामध्ये आणि ती लोक समाजाच्या भल्यासाठी जोडल्या गेली होती. परंतु त्यांच्या ज्या वेळेला लक्षात आलं की हा नालायक आणि नीच माणूस आहे, ती लोक बाजूला झाली. परंतु काय झालं, आता गव्हाबरोबर किडेही रगडले जाणार आहे अशी गोष्ट झाली. पण मी असं होऊ देणार नाही. मी स्वतः विनंती करणार आहे फडणवीस साहेबांना की जर त्यातनं काही लोक बाहेर आली असतील, त्यांना त्यांची चूक कळली असेल सर साहेब, तर तुम्ही या लोकांना असं अडकवू नका, त्यांच्यावरचे गुन्हे आहेत ते मागं घेण्याचा विचार करा. कारण या नीच माणसाने काय केलं, याचं तेरा पत्राचं फक्त ते दाखवण्यासाठी ठेवलेलं आहे. बाकी <clears throat> याच्या शहागडच्या त्या ऑफिसमध्ये जाऊन बघा, त्याचं ऑफिस काय ते आलिशान आहे, काय तिथं ते नखरे चालतायत, त्याच्या बाजूला जे डंपर उभे राहतात ते कुणाचे आहेत, किंवा तो जर मी आता बोलले तर तिथं करणार नाही, दुसरीकडे त्याची जागा शिफ्ट करेल, तर ते ठीक आहे. ते इथं डंपर उभे राहत होते का नव्हते, हायवा ते कुणाचे होते, हे जरा चौकशी करा. आणि त्याचबरोबर त्या ऐंशी लोकांमध्ये काही निष्पाप लोक आहेत आणि काही वाळू माफिया आहेत, काही याचे जीवलग आहेत जरांगेचे. आणि त्याच्या हे एकंदरीत लक्षात आलं की अरे माझ्या गँगला तुम्ही कसं काय नोटीस देताय, कारण काय, माझ्या गँगला तुम्ही कसं काय नोटीस देताय, कसे काय देऊ शकताय तुम्ही नोटीस. आणि म्हणून त्याने सकाळीच मी याव करेन, मी त्याव करेन, मी असं त्याने ते एकंदरीत चालू केलं. म्हणजेच काय, दाल में कुछ काला है असं नाही म्हणता येणार, तर ह्या पे पुरी की पुरी दाल ही काली है हे सगळ्यांना माहिती आहे एकंदरीत. तर बाबा चलबिचल झालेला आहे, त्याला सुचून नाही राहिलं काहीच, त्याला काय करावं ते कळत नाहीये. आणि त्याने आज एस आय टीचा विषय काढला की मायावर एस आय टी लावतो, तिकडं लावणं एस आय टी, हा पोतं भरून येऊन त्या तळ्यात टाकले तर कळणार नाही, डंपर भरून तळ्यात टाकले तर कळणार नाही, माझ्याजवळ काय येते तेरा पत्र ते बी नाही तुला लागत असतील तर मी उघड्यावर राहीन. तू उघड्यावर नाही राहत रे, तू काल सकाळी ना नाटक केलं, परवा दिवशीच्या सकाळी त्या घरात जायचं आणि संध्याकाळी पुन्हा त्या सरपंचाच्या तिथं त्या ड्रॅगन फ्रूटच्या वावरात जाऊन तू बाईट दिली. म्हणजे तू तुझ्या घरात राहू शकत नाही, तुझा जीव गुदमरतो त्या घरात, तुझा जीव गुदमरतो त्या घरामध्ये, तू त्या घरात राहूच शकत नाही, कळलं ना. हा, तुझे निवासस्थान फार खतरनाक आहेत, कुठं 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 तुझं तुला माहिती आहे आता, तुझे निवासस्थान कुठं कुठं येते. तर आता तुझ्या सगळ्या निवासस्थानी दाढी पडणार आहेत, थांब जरा तू. आणि तू कितीही वळवळ केली आणि कितीही पळपळ केली तरी तू वाचणार नाही. परंतु ज्या जी लोक याच्यापासून दूर झालेली आहेत, ज्यांना कळलेलं आहे याचं कुभांड, माझी विनंती आहे त्या त्या भावांना तुम्ही फडणवीस साहेबांना पत्र द्या, स्वतः तुम्ही निवेदन घेऊन जा आणि सांगा, साहेब आमचं चुकलं होतं, आम्हाला माहिती नव्हतं हा माणूस ना असा समाजाला गंडवणार आहे, आम्ही भावनिक होऊन याच्यासोबत जोडले गेलो होतो, आम्हाला माफ करा. तुम्ही जा, नक्की तुमचा विचार केला जाईल आणि नक्कीच तुम्हाला त्यातनं फडणवीस साहेब बाहेर काढतील. बाकी याच्या नादी लागू नका, याच्या नादी लागण्यात काहीच अर्थ नाहीये. आता हा ओढून ताडून काहीतरी नाही का, इकडून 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 मी काय करू, कसे हातपाय मारू, आणि एका आवाजात इतके उभे करतो आणि एका आवाजात आणि संघ घेऊन हिंडू का, आणि तुम्ही म्हणता संपले संपले, आणि काय लाखभर लोक संघ घेऊन हिंडू का? अरे तू घेऊन हिंडतो आले की, पण आता येईना झाले, तुझ्या लक्षात आले येईना. अरे दिग्गज चेहरे येईना झाले, दिसलेत का कुणाला आता या उपोषणाला? नाही, किंवा आता येणारच नाही. सगळ्यांना कळून चुकलं, हा एक नंबरचा लफंगा आहे आणि या लफंग्या माणसाच्या मागं जाऊन आपलं भलं होणार नाही. ह्याचं जे चाललं ना माया समाजाचं भलं, मी काय मी काय चुकी केली का, मी काय तू काय चुकी केली, तुझ्या सगळ्या चुका निघणार आहेत. हा म्हणतो फडणवीस देतो पण तो काढतो पण, माझ्याकडे घेऊन आले पण मी घेतलं नाही. अच्छा, तुझ्याकडे ते घेऊन आले होते ना, तर ते दाखव ना, ते घेऊन आले होते ना तुझ्याकडं, तर ते ते रेकॉर्डिंग असेल तुझ्याकडे, काहीतरी असेल ना. तुला ना फडणवीसनी दिलं काही, तुला ना शिंदे साहेबांनी दिलं काही, तू तू हे चल हट, त्यांनी काहीच दिलं नाही तुला. तुला दिलेलं आहे ना ते वाकडेश्वर बाबांनीच दिलेलं आहे. हा, आणि ते आपलं तू ठेवलेलं आहे. शिवाय तू समाजाकडनं जे जमा केलं ना आंदोलनाच्या नावावर, उपोषणाच्या नावावर, ते बाकीचं तुझं ते नेते मंडळी पुरवत होते तुला सगळं, ज्या ज्या भागात तू जात होता त्या त्या भागात मुंबईला जाताना पण जिथं जिथं जे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार होते तिथं तिथं ते ते खर्च उचललेला होता, सगळ्यांना माहिती आहे, सगळं सगळ्यांना माहिती आहे. तरी सुद्धा तू समाजाकडनं पण उचल घेतलीये, समाजाला पण भावनिक करून पैसे त्यांच्याकडनं गोळा करून तू भरले तुझ्या खिशामध्ये आणि ते निघणार बाहेर. तू किती तेरा पत्र दाखव बरं का, हा ते तेरा पत्र तुझे बरोबर ते साबित राहणार, पण बाकीचं मात्र बरोबर निघणार. आता तर तेरा पत्राचं नुसतं फाटक येतो या घराला, तेरा पत्र तेरा पत्र, अरे तेरा पत्राचं तर फाटक केलं नुसतं या घराला, एवढा गेला पण लागून. एलिझाबेथ कोण तू ड्रम तात्या कोण आहे तू, याच्या घराला तेरा पत्राचं तुम्ही फाटक दिलं नुसतं करून. म्हणतो तेरा पत्र, अरे तेरा पत्राच्या नावाखाली तू काय काय कमावलं ना हे समाजाला माहिती आहे, सांगण्याची गरज नाही. परंतु त्याच्यामध्ये ज्या निष्पाप मुलांना नोटीसी गेल्या असतील त्याच्याबद्दल खरंच माझी विनंती आहे सरकारला की याची शहानिशा करावी, विनाकारण त्या लेकरांना गुंतवू नका, ती गरिबाची लेकरं आहेत, भावनिक होईल किंवा समाजाला न्याय मिळावा म्हणून या उद्देशाने त्या नीच माणसासोबत ते जोडले होते, परंतु त्यांना माहिती नव्हतं की हा आपला असा वापर करून घेणार आहे. आता मात्र समाजाचे डोळे उघडलेले आहे, समाज त्याच्यापासून परागंदा झालेला आहे, समाज त्याच्यापासून विभक्त झालेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या समाजाला याने दुभंगून टाकलेला आहे. जो समाज कधीच एकत्र येणार नव्हता तो एकत्र आला होता, आता मात्र तो भविष्यात कधीच एकत्र येणार नाही, हेही तेवढंच खरं आहे, कधीच एकत्र येणार नाही. कारण याच्यामुळं ज्या गरिबांच्या मुलावर ज्या केसेस झाल्या त्या बाहेर त्या केसेसमधनं त्या मुलांना बाहेर येणंच फार कठीण आहे बरं का. तर याचं जे काय आहे ते संपलेलं आहे आणि दिल्लीचा मला वाटतं विजय बघून याचं आणखी डोकं सटकलेलं आहे की हे कुठंच हारून नाही राहिलेत, कुठंच यांना पराभूत होतच नाही हे आणि मला चान्सच मिळत नाहीये फडणवीसला बोलायला, त्याच्यावर बोलायला. दिल्ली हरियाणाला गेला तिथं जिंकलं, म्हणत होता ना हरियाणाला गेला हा, याचा पायगुण बघा तिथं कसे पडणार आहेत, असे पडणार आहेत रप्पा रप, तेव्हाच याचं स्टेटमेंट. आता दिल्लीच्या याच्यावर काय याला विचारलं नाही यांनी स्टेटमेंट, परंतु याची इच्छा होती फार की तिथं पडावं आणि याला ते मग नाही का आपलं E V M E V M E V M हे नाचवायचं होतं. आता म्हणतो मराठ्यांनीच तुला निवडून दिलं. मराठ्यांनी दिलं पण हिंदुत्ववादी मराठ्यांनी दिलं. तू हा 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 तू रात्रीच्या ज्या बैठका घेतल्या ना ते सगळे हिशोब आहेत तुझे, कुठं कुठं कशा कशा बैठका घेतल्या, कसा कसा प्रचार केला, तुला काय वाटतं? सगळा लेखाजोखा आहे तुझा. दम खा जरा, जरा दम मार, सगळं बाहेर निघणार आहे. तू अजिबात काळजी करू नको, तू बिलकुल फडफड फडफड करू नको. हा आपला ते गुमान, आपला ते शहागडमध्ये जा, मस्त आयुष्य आराम, संध्याकाळी बायका हे मजा मस्त करत राहा आपली, हरकत नाही. पण तुझी आजची तळमळ बघून फार मज्जा आली बरं का, फार दिवसानंतर मला आनंद झाला असं आहे तडफडा, श श श श श काय करू काय करू काय करू काय करू काय करू, मायावर इडी लावताय मायावर सीडी लावताय, नाही त्या इडीची लावली बिडीन काय काय आईला. असं कोण करत असतं माहिती का? जे चुकीचं असतं, जे चुकीचं नसतं ना, संयम आहे, कर तुला काय करायचं ते, असं असतं. हा आता ते तुझं नाटक बंद पडलेलं आहे, काही फरक पडणार नाही. बाकी आता काय तर चालू दे, संपलेत सगळीकडनं, काही फरक पडणार नाही. तुझ्या त्या आरडाओरडाने, तुझ्या त्या काय रिकाम्या धंद्याने काही एक फरक पडणार नाही. बाकी चालू दे तुझं ते, एवढंच म्हणेल मी. हरकत हरकत नाही. जरा मस्त खास मस्त राहा जगा आणि जगू उद्या उद्या संध्याकाळी नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर पुन्हा येणार. तोपर्यंत तुमची Sangita tai wankhede. आणि हो, आठवणीने बरं का, फार बारीक लक्ष ठेवा याच्यावर. हां, आणि आठवणीने जाताना मला लाईक करून जा. संध्याकाळी आणखी तुम्हाला खूप काही आनंदाचं काही काही सांगायचं आहे. सो या बाईट, याच्या सकाळच्या बाईटवर मला फक्त उत्तर.